आया, आज तारीख किती आहे माहिती आहे काय?
नाही बाबा.
बघ, किती आहे तारीख आज?
28 डिसेंबर.
28 डिसेंबर आहे मला म्हणते बाबा.
28 डिसेंबरला त्या बघ, हे हे ब्याज आणलेलीच माझ्या गळ्यात 28 डिसेंबरला.
अरे बाबा, वय.
28 डिसेंबर 2015. 10 वर्ष झाली तिला बघायला जाऊन. हे अजून लोक म्हणतात ग की दादा, नवीन नवीन लग्न आहे, म्हणजे आमचे व्हिडिओ वगैरे बघून का, असं प्रेमाचे म्हण किंवा असं लवचे किंवा असे व्हिडिओ बघून, संसाराचे व्हिडिओ बघून लोक म्हणतात की दादा, आत्ता आता नवीन लग्न आहे हो, जरा आंध्र होते. तर मंडळी, 10 वर्ष झालीत लग्नाला आणि दोन पोरं झाली, 10 वर्ष झालीत लग्नाला.
दोन पोरं पण आहेत.
आणि आजच्याच दिवशी मी 2015ला मी, आई, ती, आम्ही सगळी हिला बघायला गेलतो. आणि कसं आहे, सुरुवातीचं 10 वर्ष तर तुम्ही टप्पा पार केला. सुरुवातीच्या 10 वर्षात एवढी अडचणी येतात, एवढं खडतर प्रसंग येतात, पण त्यात टिकून राहिला तर तुम्हाला आणि तुमच्या नात्याला नंतर कोणाची दृष्ट लागत नाही. कोण कितीही काही करते, तुमचं नातं हे परत शेवटपर्यंत घट राहणार, कारण की सुरुवातीची 10 वर्ष खूप महत्वाची असतात. काय बायको?
अजून पण आम्ही नवीन लग्न झाल्यासारखं जोडपं दिसतो.